दिल्ली येथील शहाबाद डेअरी परिसरातील दुर्दैवी घटना कुमारी साक्षी हत्याकांडातील आरोपी साहिल याच्या फाशीची शिक्षेची मागणीकरिता उपविभागीय अधिकारी Aarvi व पोलीस निरीक्षक Aarvi यांना विविध संघटनांमार्फत निवेदन देण्यात आले. देशाची राजधानी दिल्ली येथील शहाबाद डेअरी परिसरात घडलेल्या 16 वर्षीय अल्पवयीन मुलगी कुमारी साक्षी हिच्या हत्येने संपूर्ण देश पुन्हा हादरला. भारतात माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा घटना वारंवार होत आहेत. ज्या क्रूरतेने कुमारी साक्षी हिची हत्या झाली त्यामुळे मुलींच्या स्वातंत्र्यावर खूप मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आमच्या बहिणीवर होणारे अत्याचार अतिशय निंदनीय व घृणास्पद आहेत. अशा खालावलेल्या माणुसकीचा, विकृत मानसिकतेच्या नराधमांना फाशीची शिक्षाशिवाय पर्याय असू शकत नाही. कुमारी साक्षीचा खून साहिल याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. साहिलच्या फाशीच्या शिक्षेनेच कुमारी साक्षीला व तिच्या परिवाराला खरा न्याय मिळू शकेल, अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले. निवेदन देतेवेळी शिवराय जन्मोत्सव समिती Aarvi, श्रीराम जन्मोत्सव समिती Aarvi, Maharashtra नवनिर्माण सेना, पर्यावरण बचाव समिती व सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Aarvi.